लागे आजमावयास शत्रूला. शाहिस्त्याच्या घरात शिवबा रात्री शिरले, बघून मर्द शिवा खान मनी घाबरले. केला शिवबान गनिमी काव्यान हल्ला, शाहिस्ता बोलत असे या तोबा या अल्ला. झाला शाहिस्त्यावर वार, झाला शाहिस्त्यावर, त्याची तुटली बोट चार, त्याची तुटली बोट चार. पुण्याला हिंदवी राज्य स्थापण्याचा निश्चय केला जी जी, निश्चय केला जी जी. आई जिजाऊन दिला आशीर्वाद शिवबाला जी जी, शिवबाला जी जी जी.
जय शिवराय. मी milind khot, Jara Hatake यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. तर मंडळी, तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज शिवजयंती आहे आणि शिवजयंती उत्सव पेट्रोल पंपावर साजरा होतो. पेट्रोल पंपावर पहिल्यांदाच साजरा होणारा शिवजयंती उत्सव मी पहिल्यांदाच बघितला आहे. तुम्हीही पहा आणि कशीही हटके, Jara Hatake अशी शिवजयंती साजरी करतात तेही त्यांचा अनुभव जाणून घेऊया. तर हा रुईया कॉलेजच्या समोरील पेट्रोल पंप आहे आणि इथे सर्व मराठी अ, कामगार आहेत. हा एकमेव पेट्रोल पंप आहे आणि इथे बघा, हे बघा, हे सगळे सगळे कर्मचारी आहेत आणि यांचा गणवेश बघा, आज शिवजयंतीनिमित्त भगवामय झालेला आहे. हे साजरा करतायत, पहिल्यांदाच इथे शिवजयंती साजरी करतायत. बघा, आज आज त्यांचा गणवेश बघा, भगवामय गणवेश आहे आणि त्या गणवेशात ते करतायत.
आता विचार करा, ही कुठेतरी मला भेटली अडचण, मी त्यांच्या पुढे जाऊ शकतो ना, जाणार मी का तर खात्रीच आहे की.
शिवजयंती साजरी केली आहे. ही पहा, शिवाजी महाराजांची मूर्ती, पाठी शिवमुद्रा असलेला भगवा ध्वज. तर हे पेट्रोल पंपावरती आलेले ग्राहक आहेत. कसं वाटतंय तुम्हाला या पेट्रोल?
मी कमीत कमी म्हणजे पेट्रोल पंपावर तीस पस्तीस वर्ष येतोय. माझी गाडी इथं पेट्रोल भरते. हे तसे एकमेव महाराष्ट्र लोक येतात. हे पेट्रोल पंप इथं आहे की फर्स्ट क्लास, म्हणजे सर्व कामगार आहेत, व्यवस्थित आहेत आणि ते सर्व मराठीचे आहेत आणि त्यांच्या वतीने भरपूर लोक इथं जमा होतात. आणि ह्या पेट्रोल पंप म्हणजे असं आहे की माटुंगा दादर परिसरामध्ये सुप्रसिद्ध आहे. तर ह्या प्रकार पेट्रोल पंपाची अशी खात्री आहे की बाबा आधी रात्री कधी बी आलं तरी बारा एक वाजेपर्यंत पेट्रोल भेटतं आणि पेट्रोल देतात बी. आणि कुणाला असं काय की बाबा कुठल्या गोष्टीची अशी कमतरता नाही वाटत की सर एकमेव म्हणजे महाराष्ट्रीयन पोरं आहेत आणि ह्या लोकांनी इतकं म्हणजे राबवतात की चांगले म्हणजे कार्यक्रम राबवतात, म्हणजे पेट्रोल कामगार आहे ती. पण शिवजयंती साजरी केली ही फार यांचा मला फार आनंद वाटला. ह्याच्यावर तुम्ही यांना यांचं हार्दिक स्वागत स्वागत करतोय. हा.
आजची ही शिवजयंती आपल्या राजाची जयंती साजरी करतोय आणि अशी पूर्ण महाराष्ट्राला साजरी झाली पाहिजे आणि आमच्यामध्ये काहीतरी प्रेरणा आहे म्हणून साजरी होते या. आणि ही जी साजरी इकडे प्रत्येकजण आपल्या घरी मंडळामध्ये कुठेही साजरी करतात, पण या पेट्रोल पंपामध्ये साजरी करण्यामध्ये इकडे सगळं मराठी स्टाफ आहे आणि इकडे आम्हाला असे साहेब भेटले कौशल्य पाटील, यां- यांनी आम्हाला सा राजाची मूर्ती आणून दिल्यामुळे त्याच्यापासून आम्ही साजरी करत आहे शिवजयंती.
नमस्कार.
आणि त्याच्यामुळे ही सर्व म्हणजे आम्हाला भाग्य झालं आणि आम्ही करू शकलो, तर त्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहे.
आणि कौशल पाटील आहेत, त्या कौशल पाटीलकडे दरवर्षी हे शिवजयंती घरी साजरी करतात, दोन्ही करतात, तिथीप्रमाणे आणि तारखेप्रमाणे दोन्ही साजरी करतात. आम्ही दरवर्षी जातो त्यांच्या घरी शिवजयंतीला, ह्या वर्षीही जाणार आहे आणि यावर्षी आम्ही संध्याकाळी जाणार. तो व्हिडिओ पण तुम्ही पुढे पहा, तो कौशलच्या घरी शिवजयंतीचा तोही तुम्हाला उत्सव बघता येईल. आणि ही पहा, हे सगळे कर्मचारी आहेत आणि या कौशलने त्यांना ती मूर्ती दिली आणि त्यांना सर्वजण विचारायला लागले की मूर्ती, सर्वजण विचारत होते मूर्तीबद्दल आणि यांच्यात प्रेरणा निर्माण झाली आणि या सर्वांनी शिवजयंती पहिल्यांदा साजरी केलेली आहे.
सगळे पेट्रोल पंपावरची आपली कर्मचारी मंडळी आहे.
बोलतात ना शिवजयंती मना मना, शिवजयंती घराघरात, ते इथे आपल्याला इथे आपल्याला बघायला मिळते आहे.
घराघरात.
शिवरायांचे विचारधारा, शिवरायांची प्रामाणिक सत्वाची इच्छा या सर्वांच्या माध्यमातून ही शिवजयंती आज माटुंगा विभागामध्ये या पेट्रोल पंपावर साजरी होते आहे. माध्यम कोणी असो ते कौशल पाटील या शिवजयंतीसाठी माध्यम झाले. खऱ्या अर्थाने शिवजयंतीची मूर्ती या ठिकाणी भेट दिली आणि त्याच्यानंतर शिवविचारांची प्रेरणा कुठेतरी आपल्या अंगात यावी आणि निष्ठेने कर्तव्यपूर्तता आपल्या हातून व्हावी याच विचाराने ही संपूर्ण पेट्रोल पंपावरची ही टीम ही खऱ्या अर्थाने शिवरायांचे मावळे म्हणूया आपण यांना. आज जर तुम्ही त्यांचे गणवेश बघितलात तर संपूर्ण भगवामय वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्या सर्व कस्टमर असं असताना सुद्धा आज शिवजयंती साजरी करत असताना सुद्धा आपल्या कर्तव्याला मात्र ही लोकं कुठेतरी कमी करत नाही आहेत. येणाऱ्या कस्टमरचं योग्यरित्या स्वागत करतायत आणि आपलं कर्तव्य पार पाडतायत. तर माझी आपणा सर्वांना विनंती आहे की शिवजयंती फक्त साजरी करण्यापुरती नसावी, ती विचारांची शिवजयंती असावी. आपल्या जाती धर्माच्या पलीकडे जाऊन शिवविचारांची जयंती म्हणजे खऱ्या अर्थाने शिवजयंती होय, हेच जणू ब्रीद ह्या सर्व पेट्रोल पंपाच्या माध्यमातून आज दाखवून दिलेलं आहे. शिवजयंती ही घराघरात, शिवजयंती दारादारात आणि शिवजयंती खऱ्या अर्थाने मनामनात साजरी व्हावी, हेच आजच्या शिवजयंतीचं गमक आहे. धन्यवाद.
शिवराय रयतेचे राजे होते, आहेत आणि
आहेत आणि या
राहतील.
राहतील याचं हे प्रतीक आहे.
प्रतीक
त्याप्रमाणे शिवजयंती घराघरात, शिवजयंती मनामनात. जय शिवराय.
जय शिवराय.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज अखंड हिंदुत्व नायक मूर्तिवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत स्थितप्रज्ञ श्रीमान अखंडित लक्ष्मी अलंकृत राजमान्य राजे श्रीमंत छत्रपती श्री हिंदू पदबादशाह श्रीमान श्री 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की राष्ट्रमाता जिजाऊ मा साहेबांचा गडकोट दुर्गांचा शूरवीर मावळ्यांचा भारत माता की वंदे वंदे अखंड हिंदुस्थानाचा जय भवानी, जय भवानी, हर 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 हर
जय. जय. विजय असो. विजय असो. विजय असो. जय. मातरम. मातरम. विजय असो. जय शिवाजी. जय शिवाजी. महादेव. महादेव.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी, जय भवानी,
जय शिवाजी. जय शिवाजी.
आता फोटो घ्या, आपल्या फोटो घ्या ना, फोटो तिथे.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी, जय भवानी.
जय शिवाजी. जय शिवाजी.
आपण गुच्छ द्या. एक मिनिट, एक मिनिट.
इकडे बघा.
तर पेट्रोल पंपावरची शिवजयंती तुम्ही पाहिली. आता आपण आलो आहोत प्रार्थना हाईट्समध्ये. इथे कौशल पाटील जो पेट्रोल पंपावरती होता, ज्याने शिवरायांची मूर्ती दिली, कौशल पाटील, तो इथे सातव्या मजल्यावर राहतो. नवीनच आता इथे आला आहे तो, नवीनच घर घेतलेलं आहे आणि शिवजयंती दिवशी आपण प्रथमच त्याच्याकडे जाणार आहे. इथे सातव्या मजल्यावर राहतो. आणि बघा या सोसायटीत बघा श्रीरामाची प्रवेशद्वारावरच हे आय टीच्या I T सीच्या पाठीमागे आहे, परत I T सीच्या पाठीमागे प्रार्थना हाईट्स. तर हनुमानाचं चित्र आहे दोन्ही बाजूला आणि मध्यभागी जय श्रीराम. चला आता जाऊया, चल येशू जाऊया सातव्या मजल्यावरती. चला
चला तुम्ही पण या.
चल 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 सेवन. तर आता इथे आलो आहे कौशलच्या घरी आणि सातशे एक हे बघा कौशलचं आहे. तर बरीच मंडळी आलेली दिसत आहे आणि बरीच मंडळी आली आहे आणि येत आहे येत आहेत बाकी सगळे येत आहेत.
आता छावा या या साहेब, या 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 या. एकटेच कसे काय?
आणि बघा कौशल स्वागत करायला आणि कौशलचं शर्ट बघा, श्रीमंत योगी, वा
या या या. श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
बघा नवीन घरी जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम,
हे नितेश भालेकर आपले मूर्तिकार आहेत.
सियावर प्रभू श्री रामचंद्र की जय.
नितेश भालेकर मूर्तिकार आहेत, त्यांनी श्रीरामाची मूर्ती उपलब्ध दिलेली आहे, भेट दिलेली आहे.
दिलेली आहे शिवरायांच्या बरोबरच श्रीराम. श्रीरामांना
बोलली ना विठ्ठल आलाय, मी म्हणते ह्यालाच विठ्ठल म्हणते की काय म्हटलं.
हा तिकडे बघा, तिकडे बघा.
त्यांनी आणली ती विठ्ठलाची मूर्ती.
तर हा
छान छान छान, thank you thank you.
जय श्री हरी विठ्ठल,
जय श्री हरी विठ्ठल.
जय श्री विठ्ठल,
पांडुरंग पांडुरंग.
पांडुरंग, जय जय राम कृष्ण हरी.
तर हे बघा जय शिवराय. आणि इथे बघा, इथेही महाराज आहेत, इथे घोड्यावरचे आहेत आणि इथे सरस्वती देवी
तो आला ना एंट्री करणार हिरवा असा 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 असं.
आणि त्याच्या शेजारी असाच जय श्रीराम असं.
पाच मिनिटं इथेच उभा होता. शिकवलं नाही, ऑटोमॅटिक.
आणि सोबत बाजूला शिवाजी महाराज. आणि आता आपण दिले ते विठ्ठल रखुमाईचे. जय श्रीराम. मराठा पातशहा छत्रपती शिवराय. हम्म. शाहीर, छोटे शाहीर पण आले आहेत आणि मोठे शाहीर पण आलेले आहेत. हाय
शिवाजी
महाराज की. छोटे शाहीर, सुनील.
काय पण लवकर
<laughs>
मराठा बादशाह.
चल चला
हे पहिले हे होता हिंदू बादशाह, नंतर मुघल सम्राट.
चला यशवी चालू करा काल.
आपल्या इंडिया अठराशेच्या काळात जेव्हा शिवाजी महाराज महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, देवा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या
बोल.
अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, आ पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. आ नायुद्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
या वहिनी या.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
Very good, very good. Chhatrapati Shivaji Maharaj की हे घ्या.
जय.
For you, for you आणि हे तुला.
आई जिजाई वंदन माझे तुझिया चरणाला, तुझ्याच पोटी वीर शिवाजी आले जन्माला. जोम द्यायचा ज्याने आला, हिंदवी राज्य स्थापण्याचा निश्चय केला जी जी, निश्चय केला जी जी. आई जिजाऊन दिला आशीर्वाद शिवबालाजी जी, शिवबालाजी जी जी जी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. गडकोट किल्ल्यांचा, शूरवीर मावळ्यांचा. नमो पार्वती पते हर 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 हर. चला चला.
खूप सुंदर.
छत्रपती शिवाजी महाराज की. पडली भवानी जेव्हा म्यानाच्या बाहेरी, रणात फिरली ना ती कधीच माघारी. हो चमके शिवबाची तलवार, हो चमके शिवबाची तलवार, हो चमके शिवबाची. तडपत्या बिजलीचा अवतार, तडपत्या बिजलीचा अवतार. ओ झेले ढालीवरती वार, झेले ढालीवरती वार. हो चमके शिवबाची तलवार. पडली भवानी जेव्हा म्यानाच्या बाहेरी, रणात फिरली ना ती कधीच माघारी. तख्त दौलती समोर केली ना लाचारी, कधी न झुकली ती दिल्लीच्या दरबारी. तमाम बादशाहीचा ताज तिने ठोकरला, मराठमोळ्याचा वेश तिने पांघरला. धर्मरक्षणासी सदा साज भवानी झाली, जुलूम कर्त्याच्या रक्तान ती न्हाली. महाराष्ट्रावर प्रेम पार, महाराष्ट्रावर प्रेम, उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार, उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार. ओ चमके शिवबाची तलवार. शाहिस्ते खान म्हणाला दिल्ली दरबारी, हुजूर करतो मी महाराष्ट्रावर स्वारी. पुण्यात शाहिस्ता वस्तीला मग आला, शिवाजी लागे आजमावयास शत्रूला. शाहिस्त्याच्या घरात शिवबा रात्री शिरले, बघून मर्द शिवा खान मनी घाबरले. केला शिवबान गनिमी काव्यान हल्ला, शाहिस्ता बोलत असे या तोबा या अल्ला. झाला शाहिस्त्यावर वार, झाला शाहिस्त्या, त्याची तुटली बोट चार, त्याची तुटली बोट चार. ओ चमके शिवबाची तलवार. छत्रपती शिवाजी महाराज की.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत न्यायालंकार पंडित शास्त्रज शास्त्र व पारंगत राजरीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धन्यवाद. मला आवडलाच असेल हा ना, तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि जर व्हिडिओमध्ये नवीन असेल तर Jara Hatake सर्च करा आणि शिवराजा शिवराजांची व्हिडिओ बघा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.